देव झाला सखा जरी, जन अवघेच कृपा करी. म्हणून हा परमेश्वर आपण आपल्याशी करायला पाहिजे. की काल मारुती नानाचा मुलगा डॉक्टर झाला आहे, तो स्पीड सर्जन. बोलता बोलता गोष्ट निघली, म्हणजे बाबा हे कोणतं इंजेक्शन?
टायपिंग.
टायपिन इंजेक्शन. म्हणजे बाबा याला 85 रुपये नाही, 325 रुपये लागत आहेत, वायनाने आणावं लागतं. आणि तिची आता किंमत 85. जीवाला छाट पडली. 100 इंजेक्शन या लोकांनी बाबाला दिली असती, निदान 10-15 हजार रुपयाचा खर्च हा देवामुळे केला तुम्ही. जर बाबांनी पैसा सावडला असता, पैसे घेऊन बसलो असतो, पैसे बँकेत राहिले असतील, बाबा याची वाटाणा गेले असतील. पण आपला परमेश्वर जर आपण केला तरी व्यासज्य जग कृपा करतो. कोणची बी त्या माईच्या पोटी जन्मला हिराने एवढा खर्च त्यांनी केला, ते 10,000 रुपये इंजेक्शनाची तर किती खर्च झाला असतो. तर मनुष्याला केव्हा गैवर येतो, केव्हा आनंद देतो, केव्हा आशीर्वाद देतो. सेवा घरी ही सेवा अंतकाळी उभी राहिली की त्यांनी आनंदाची दृष्टी टाकली पुनरपी त्यांना वादच नाही. म्हणून तुमच्या काही पदरात पुण्य आहे बाबा हो, म्हणून हे घडून घेऊन राहिले आहे.